अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आजचा विषय हा खूपच उत्साहजनक आणि ज्याची खूप जण आतुरतेने वाट बघत आहेत त्या विषयाचा आहे, तो म्हणजे गणेश चतुर्थी. तर या वर्षीची गणेश चतुर्थी आहे 27 ऑगस्ट 2025. आपल्या बाप्पाचे आगमन त्या दिवशी होणार आहे. तर या गणेश पूजेचे काही नियम आहेत, कारण गणपती पूजन करताना खूप काही नियम पाळावे लागतात, कारण आपल्या गणपती बाप्पाला खूप शुद्ध अशी पूजा लागते. तर हे जे नियम आहेत ते जर तुम्ही पाळला तर तुम्हाला त्या पूजेचे पूर्ण फळ मिळणार आहे. तर ते कोणते नियम आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर आपल्या गणपती बाप्पाचे आगमन घरात होताना तर यजमानांच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून परत औक्षण करायचं आहे. परत आपली गणेश मूर्ती आपण जी आणलेली आहे, तुम्ही ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवायचा आणि त्यावर बाप्पाची मूर्ती स्थापित करायची. मूर्तीचे मुख जे आहे ते वस्त्राने आच्छादन करून आणावे. म्हणजेच काय तर मूर्ती झाकून आणावी. जेव्हा आपण आपल्या गणपती बाप्पाची मूर्ती घरात आणत असतो तेव्हा कोणालाही न दाखवता त्यांचा चेहरा पूर्ण एका वस्त्रानं झाकायचा आणि आणायचा घरी. म्हणजे मूर्ती पूजेच्या दिवशीच त्या ठिकाणी ठेवावी असे काही नाहीये, आधी ठेवली तरीही काही हरकत नाहीये. तर पुढे आपल्या व्हिडिओमध्ये जाण्यापूर्वी एक लाईक करा, कारण विषय खूपच उत्साहजनक आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गणपती BappaMorya असा जयघोष करायला विसरू नका. तर पूजेच्या दिवशी प्रातःकाली स्नान करून शुचिर्भूत व्हावे, म्हणजेच त्या दिवशी अंघोळ करून मस्तपैकी आपण फ्रेश व्हावं, आपल्या कपाळाला गंध लावावा, परत मुंज केलेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. तर घरच्या आपल्या देवतांची जी काही आपली रेग्युलर पूजा आहे ती आपण पहिल्यांदा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी कोणत्याही करू नये. पूजा घरच्या पुरुष मंडळीने केली तरीही चालते. महिला वर्गावर हा तुम्ही भार नाही टाकायचा, कारण घरची कामं असतात, त्यामुळे पुरुषांनीही कामं केली तरीही चालतात. आता मूर्तीवर आच्छादन केलेली वस्त्र आपण काढून ठेवावी, की आपल्याला काय करायचंय, कोणतं वस्त्र आपल्याला आपल्या बाप्पाच्या चेहऱ्यावर ठेवायचंय आणताना ते आधीच आपण काढून ठेवायचं. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला, म्हणजे आपण जी मूर्ती ठेवतो त्या मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरंजन, उदबत्ती, कापूर आदींची योजना आपण करावी. आता पूजा जेव्हा आपण करत असतो तेव्हा आपला चेहरा हा पूर्वेकडे राहील अशी आपण योजना करावी. म्हणजे देव आपल्या समोर पूर्वेला म्हणजे पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. आणि हे जर जमत नसेल तर या उलटही चालेल, पण शक्यतो दक्षिण उत्तर ठेवायला नको, पश्चिम पूर्व अशी दिशा असावी. आपण पूर्वेला बसलो काय आणि बाप्पांचा चेहरा पूर्वेकडे असला काय, काहीही हरकत नाहीये.
तर जे दिवे आहेत ते आदल्या दिवशी आपण सगळी तयारी त्याची करून ठेवावी. स्वच्छ घासून पुसून आपल्या समईमध्ये निरांजनामध्ये वाती, तूप, तेल वगैरे भरून तयार करून ठेवावेत. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी, काडेपेटी जवळ ठेवावी, समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमधले आपल्याला दिवे मिळतात, दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. तसा दिवा असेल तर ही काही हरकत नाही आहे, जमल्यास ते दिवे तुम्ही वापरा आणि त्यामध्ये तेल तूप ही भरपूर वेळ राहील असं घाला. दिव्यांना गंध, हळद, कुंकू तुम्ही लावून ठेवा. तर विड्याची दोन पानं, मग विड्याची दोन पानं जेव्हा आपण घेतो तेव्हा देठ देवाकडे राहील याची काळजी घ्यायची. मग त्यावर सुट्टे पैसे, सुपारी, त्याप्रमाणे 5 विडे असे तयार करायचे आपण. तर देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्हीही बाजूंना मिळून असे विडे तुम्ही ठेवले तरी चालतील. तर विड्यांजवळच 2 नारळ, फळे याची आपण योजना करावी. शक्यतो ते देवासमोर नका ठेवू, कारण पूजा करताना अडचण होत असते. त्यामुळे या विड्यावरच असल्यास अक्रोड, खारीक आदी पंचखाद्य आपण मांडून ठेवले तरीही चालतात. तर नैवेद्यासाठी आपण दूध, साखर किंवा गूळ, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी आपण देवासमोर मांडून ठेवावेत आणि मांडताना त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल आपण करून ठेवावे. आणि जेव्हा आपण बाप्पांना पंचामृत करत असतो तेव्हा पंचामृत करताना त्यात दूध, दही, तूप, मध आणि साखर इत्यादींचा त्यात समावेश असावा आणि हे सगळे एकत्र करून आपण पंचामृत तयार करावं. मोदक, पेढे इत्यादी बॉक्सेस सकट तुम्ही ठेवू नका. एखाद्या स्वच्छ वाटीत ते काढून बाप्पाला आपला नैवेद्य दाखवायचा म्हणून ते एका वाटीत काढून तुम्ही घ्यायचा. आता यज्ञोपवीत म्हणजेच जानवे जे आहे ते सोडवून मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकवून ठेवावे, जेणेकरून आयत्या वेळी आपली धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंतते आणि सुटता सुटत नाही, त्यामुळे आपली चिडचिड होण्याची शक्यता असते. त्यामुळे त्याची तयारी आपण आधीच करून ठेवायची. आपले कापडाचे वस्त्र जर असेल आपल्याकडं तर ते 21 मण्यांचे गणपतीसाठी आपण तयार करून ठेवावे कापसाचे वस्त्र. आणि यजमानांनी शक्यतो कद म्हणजे सोहळं, उपरणं असा त्या दिवशी पोशाख करावा. जर ते नसेल तुमच्याकडं तर धोतर किंवा स्वच्छ धूत वस्त्र तुम्ही परिधान केलं तरीही चालेल. हात पुसण्यासाठी एखादा स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन नक्कीच ठेवावे. तर गणपतीसमोर काय ठेवायचं तर पूजेसाठी तांब्या, एखादं ताम्हण म्हणजे एखादं ताट किंवा पळी असं भांडं गणपतीसमोर ठेवायचं पूजेसाठी. आणि आपल्यासमोर म्हणजे आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला एक तांब्या आणि त्याच्या उजव्या हाताला असे त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा त्यांच्या उजव्या बाजूला ते ताट असावे. तर देवाला घालावायचे काही दागिने जर असतील तर ते मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाली की ते झाल्यानंतर ते दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरीही काहीही हरकत नाही.
तर एक मोठं ताट घ्यायचं, परत एक त्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले जी आहे ती थोडी थोडी काढून घ्यावीत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवली तरीही चालतील. ताटात फुलांची फार गर्दी करू नये, लागली तर परत घेता येतात. तर त्रिदल दुर्वांच्या ज्या दुर्वा त्या तर खूप महत्त्वाच्या असतात त्या पूजेला. तर 21 दुर्वांच्या 5-6 जुड्या आपण तयार करून ठेवायच्या. 3 पानांचं किंवा छिद्र नसलेल्या पानांची 7-8 बिल्वपत्रे असावीत. तुळस अगदी मोजकीच असावी. शमी जर असेल तर ते असल्यास जुडी सोडून किंवा मोकळी करून तुम्ही ठेवायची, म्हणजे घाईघाईने ते काटे त्याचे टोचणार नाहीत. तर 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मोडून ठेवाव्यात. तर त्याचबरोबर आपल्याला काय ठेवायचं आहे आणि हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर हे छोट्या वाट्या अथवा द्रोणमध्ये यामध्ये आपण मोजकेच काढून ठेवावे, म्हणजे जेवढं लागेल तेवढं काढून ठेवावे. आणि ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असेल, म्हणजे आपल्या उजव्या बाजूला म्हणजे बाप्पाच्या डाव्या बाजूला, तर फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. तर एकदा आपली आपल्या बाप्पाची पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यासाठी सूचना करावी. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात महत्त्वाची सूचना काय पूजा करताना, तर ती अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन ती पूजा करावी. पूजेव्यतिरिक्त इतर ठिकाणी तुम्ही लक्ष अजिबात देऊ नये. पूजा करताना तुमचा मोबाईल आहे त्याचाही अडथळा तुम्हाला झाला नसला पाहिजे, त्याप्रमाणे तुम्ही मोबाईल तुमचा सायलेंट करून ठेवला तरी चालेल. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी तुम्हाला काय करायचं तर देवाला हळद, कुंकू, गंध, फुलं, दुर्वा व्हायचे, काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. परत विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे तुम्ही बाप्पाची पूजा करावी. आदल्या दिवशीची फुले जी आहेत ती काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे किंवा नवीन फुलं आपण बाप्पाला अर्पण करावी. परत ज्या दिवशी उत्तर पूजा असते त्या उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पाबरोबर काय म्हणजे बाप्पाला आपण जेव्हा विसर्जन करायला नेत असतो तेव्हा त्यासोबत दूध, पोहे अथवा दही पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती करावी आणि परत सगळ्यांचा देवाला नमस्कार करून झाल्यानंतर देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षता वाहाव्यात आणि देवाचे आसन थोडेसे हलवावे आणि विसर्जन स्थळी पुन्हा आरती काही करण्याची गरज नाही, आपण एकदा घरी केलेली असते. मग आता पौराणिक मान्यतेनुसार तुळशीचा उपयोग हा भगवान शिव तसेच त्यांचा पुत्र गणेश यांच्या पूजेत हा केला जात नाही असे मानले जाते. कारण असं मानलं जातं की श्री गणेशाने तुळशीला शाप दिला होता की तुळशीचा वापर त्याच्या पूजेत होणार नाही आणि त्यामुळे गणेशाच्या पूजेत तुम्ही चुकूनही तुळशीचा वापर करू नका, हे तुम्ही लक्षात ठेवा. गणेश पूजेत दुर्वा वापरणे हे खूपच चांगले मानले जाते.
गणेश आणि चंद्रदेव यांचे नाते चांगले मानले जात नाही, कारण असं म्हणतात की एकदा चंद्राने गणेशाच्या नजरूपाची विटंबना केली होती. त्यामुळे गणेशाने चंद्राला शाप दिला होता की त्याचे सौंदर्य नष्ट होईल आणि त्यामुळे गणेशाच्या पूजेतही कोणतीही पांढरी वस्तू अर्पण केली जात नाही. पांढऱ्या चंदनाऐवजी तुम्ही पिवळे चंदन किंवा पांढऱ्या वस्त्राऐवजी पिवळे वस्त्र आणि पिवळे जन तुम्ही वापरायचे आहेत. त्यामुळे प्रत्येक चतुर्थी तिथीलाही चंद्रदर्शन शास्त्रात निषिद्ध मानले जाते. तर तांदळाला अक्षता असेही म्हणतात, हे तुम्हाला माहितच असेल. आणि याचा अर्थ असा होतो की कुजला नाही म्हणजेच तो शाबूत आहे. तर गणपतीच्या पूजेत तुम्ही चुकूनही तुटलेला तांदूळ अर्पण अजिबात करायचा नाही. त्याऐवजी अख्खा तांदूळ तुम्ही वापरा, जो कुठेही तुटलेला नाही असा तांदूळ तुम्ही वापरा. आणि यासोबतच गणेशाच्या पूजेमध्ये ओल्या तांदळाचा वापर केला जातो असेही मानले जाते. कारण भगवान शंकराप्रमाणेच गणेशाच्या पूजेतही केतकीचे फूल वापरण्यास मनाई आहे, म्हणजे ते फूल अजिबात वापरायचे नाही. तर का? तर भगवान शिवाने केतकीच्या फुलाला शाप दिला होता की अशी कथा सांगण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांचा पुत्र गणेश जो आहे त्यांनाही हे फूल अर्पण केले जात नाही. हे काही असे नियम अटी आहेत, हे तुम्ही ह्या गणेश चतुर्थीला नक्की वापरा आणि तुम्हाला या व्हिडिओचा खरंच खूप उपयोग होईलच नक्की. आणि खरंच तुम्हाला ही पद्धत, ही जे मी रीती सांगितल्या किंवा नियम सांगितले, हे जर तुम्हाला खूप आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गणपती बाप्पा मोरया, शुभम भवतु. तर चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.